शुभमन गिल वनडे टीम इंडियाचा नवा कॅप्टन. बीसीसीआयने रोहित शर्माचे पंख छाटले. क्रिकेट विश्वातून या क्षणाची मोठी बातमी समोर आली आहे. बीसीसीआयने ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील एकदिवसीय आणि टी20 मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा केली आहे. तसंच बीसीसीआयने एकदिवसीय कर्णधारपदाबाबत मोठा निर्णय घेतला आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये आता रोहित शर्माऐवजी शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे. तर श्रेयस अय्यर याला उपकर्णधार करण्यात आला आहे. तर सूर्यकुमार यादव टी20 संघाचं नेतृत्व करणार आहे. बीसीसीआयने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यात 3 वनडे सामने आणि 5 टी20 सामने खेळणार आहेत. तर रोहित शर्माला वनडे संघावरून कॅप्टनपदावरून पायउतार व्हावे लागले आहे आणि शुभमन गिल हा इंडियाचा नवीन कॅप्टन झालेला आहे. मित्रांनो, या बीसीसीआयच्या निर्णयावर आपण खुश आहात का? कारण रोहित शर्माने टी20 वर्ल्ड कप आणि चॅम्पियन ट्रॉफी भारताला जिंकून दिली होती. त्याला कॅप्टन पदावरून हटवणे हे बीसीसीआयचा योग्य निर्णय आहे का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.